इथं मी दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. त्या कांद्यांना उभ्या चिरा मारून घ्यायच्या. दोन्ही कांद्यांना मी इथं उभ्या चिरा मारून घेतलेल्या आहेत आणि हे कांदे गॅसवर भाजण्यासाठी ठेवायचे. इथं मी गॅसवर जाळी ठेवलेली आहे आणि त्या जाळीवर हे दोन कांदे भाजायसाठी ठेवलेले आहेत. जुन्या काळामध्ये हे कांदे चुलीमध्ये भाजले जायचे. आता आपल्याला पर्याय नाही आहे गॅसवरच कांदे भाजण्याशिवाय. आता इथं मी काय केले, बेसन पीठ घेतले ताटामध्ये, त्यामध्ये लाल तिखट टाकले, हळद टाकली, ओवा टाकला आणि थोडंसं मीठ टाकलं आणि हे छानपैकी ह्याचा असं गोळा मळून घेतला पिठाचा, मस्त असं मळून घ्यायचं. आता हे पीठ मळून घेतलं आहे, आता हे मी बाजूला ठेवून घेते आहे. आता इकडं काय केलं मी, कोथिंबीर, कढीपत्ता, भाजलेले का दोन कांदे, लसूण, खोबरं आणि आलं घेतलेलं आहे. आता हे सगळे जिन्नस काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बारीक करून घेते आहे. याच्यामध्ये थोडंसं काय करायचं, मीठ टाकायचं. मीठ टाकल्यामुळं काय होतं, कांदा छान बारीक वाटला जातो. आणि आता हे मी वाटल्यानंतर बिना पाण्याचंच थोडंसं वाटण बाजूला काढून घेतले दोन चमचे. आणि आता उरलेल्या त्या वाटणामध्ये थोडंसं पाणी टाकून ते खूप बारीक वाटून घ्यायचं. आता इथं कढईमध्ये मी तेल घालून घेतलं आहे आणि ह्या तेलामध्ये आता काय करायचं, तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरी टाकली, मोहरी टाकली आणि जे वाटण आहे ते वाटून घेतलेलं ते टाकलं. आणि ते छान आणखी कढीपत्ता टाकला त्याच्यामध्ये आणि ते छान त्या तेलामध्ये परतून घेतलं. आता त्यामध्ये थोडासा हिंग टाकला फोडणीमध्ये. आणि हे वाटण छान परतल्याच्या नंतर त्यामध्ये काळा मसाला, मीठ मसाला, गरम मसाला, लाल तिखट, हळद, कांदा लसूण मसाला आणि धणा पावडर टाकून ते छान परतून घेतलं. आणि त्यामध्ये परतल्याच्या नंतर गरम पाणीच टाकलं.
आणि आता इथे पाण्याला उकळी फुटूपर्यंत मी काय करणार आहे, इकडं पुंगळ्या लाटून घेणार आहे. तर आत्तापर्यंत तुमच्या लक्षातच आलं असेल मी काय बनवणार आहे ते. तर आज मी बनवणार आहे पुंगळी आमटी. आता इथं मी काय केलं, त्या कणकी चे पीठ मळून घेतलं, त्याचे दोन असे गोळे करून घेतले चपाती लाटण्याच्या मापचे. आता याला थोडंसं गव्हाचं पीठ लावूनच मी लाटून घेते. तुम्ही बेसन पीठ लावूनही लाटू शकता किंवा गव्हाचं पीठ लावूनही ही लाटी तुम्ही लाटू शकता. आता ही छानपैकी मी चपाती त्या पिठाची लाटून घेतली आणि त्या चपातीवर मी जे बिना पाण्याचं वाटण काढून घेतलं होतं ना, पाणी न टाकता, ते असं पसरवून घेतलं आणि त्याच्यामध्ये मस्त असं काय केलं, खोबरं पसरवून घेतलं. त्यानंतर त्याच्यावर पांढरे तीळ पसरवून घेतले आणि त्याच्यावर आणखी खसखस थोडीशी पसरवून घेतली आणि त्याची अशा उभ्या अशा चिरा पाडून घेतल्या त्याच्यावर. अशा उभे पट्ट्यांनी ते चिरून घेतली ती चपाती आणि त्याच्या काय केल्या, मस्त अशा पुंगळ्या वळून घेतल्या. अशा पद्धतीने मी दोन्हीही चपात्या लाटल्या आणि त्याच्यावर अशा पुंगळ्या तयार करून घेतल्या. आणि इथं काय केलं, उकळी आल्याच्या नंतर त्या पुंगळ्या मी त्या आमटीमध्ये सोडून घेतल्या. आमटीला उकळी आल्यानंतरच त्या पुंगळ्या त्यामध्ये सोडून घ्यायच्या, म्हणजे त्या छान शिजल्या जातात आणि त्या सुटत पण नाही आहेत. आणि आता काय झाले, आपल्या पुंगळ्या छान शिजल्या गेल्यात. आता मी त्या डिशमध्ये सर्व करते. आणि हां, हे लक्षात ठेवायचं मात्र, उकळी आल्याशिवाय पुंगळ्या आमटीमध्ये सोडून घ्यायच्या नाहीत. उकळल्यानंतरच पुंगळ्या आमटीमध्ये सोडायच्या आणि त्या छान शिजल्या की वर अशा येतात तरंगून, मग म्हणायचं आपण त्या छान शिजल्या.